नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय, यावेळी हायकोर्टाने दिला मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांबाबत उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. रजा रोखीबाबत सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रकरण न्यायालयात आले. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेतील दोन इन्हॅन्समेंट सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरी सोडल्यानंतर त्यांना मिळालेली विशेषाधिकार रजा देता आली नाही. आपले हक्क समजून घेण्यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. खटला दाखल करणाऱ्या दोन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची कमावलेली विशेषाधिकार रजा रोखण्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली. न्यायालयाने म्हटले की वैध वैधानिक तरतुदींशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्याला रोख रजा घेण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवता येणार नाही. लीव्ह एनकॅशमेंट हा प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कामगाराने ते कमावले म्हणून विशेषाधिकार प्राप्त रजा नियोक्त्याला विकणे आणि त्या बदल्यात पैसे मिळवणे हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाच्याच म्हणण्यानुसार वैध वैधानिक तरतुदीशिवाय कर्मचाऱ्यांचे अधिकार कमी केले जात असतील तर ते घटनेच्या कलम 300 ए चे उल्लंघन आहे. कामगारांचे हक्क कोणत्याही प्रकारे हिरावून घेता येणार नाहीत. विशेष म्हणजे दत्ताराम सावंत नावाचा कर्मचारी 1984मध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामावर आला होता. 2015मध्ये त्यांनी नोकरी सोडली होती. दरम्यान सीमा सावंत 1984मध्ये बँकेत रोखपाल म्हणून रुजू झाल्या होत्या. 2015मध्ये त्यांनी नोकरीही सोडली. दोन्ही कर्मचाऱ्यांनी सर्व नियम पाळून राजीनामा दिला. त्यांना लीव्ह इन्हॅन्समेंट संबंधित बँकेकडून समाधानकारक कामाचे प्रमाणपत्रही मिळते. मात्र त्यांना रजा रोखता आली नाही. यानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. अखेर न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिला. धन्यवाद.